anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी हा जीआर आहे. नमस्कार सर्वांना, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर smart preschool education या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. महिला व बालविकास विभाग यांचा शासन निर्णय 29 नोव्हेंबर 2024ला आलेला आहे. या जीआरमध्ये नेमकं मानधन आणि प्रोत्साहन भत्त्याबाबत काय सांगितलेलं आहे हे आपण पाहूया, पण त्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत टिकून राहा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर 2024 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 238.98 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. खालील रकान्यामध्ये रुपये लाखात लेखाशीर्षमध्ये बघा 2236 पोषण आहार, 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण, 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, 0801 एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च, केंद्र हिस्सा 60% 2236 19 09 02 मजुरी. विद्यमान तरतुदी सन 2024-25 साठी 49,39,550, यापूर्वी वितरित निधी होता 32,00,880. या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी 41,66,000 इतका आहे. 0802 एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्य हिस्सा 40%, 3236 19 18 02 मजुरी, 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% याप्रमाणे 2024-25ची तरतूद खालीलप्रमाणे दिलेली आहे.
32,930.33, 11,169.4 लाख. वितरित निधीमध्ये 82,898 लाख, 16,955 लाख असे एकूण 238.98 कोटी रुपये anganwadi sevika व मदतनीस यांच्या नोव्हेंबर 2024 या महिन्याच्या मानधनाकरिता खर्चास मंजुरी दिलेली आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 304 वेळ 6 दिनांक 30/10/2024 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्याचा संकेतांक 2024 11 29 11 35 20 67 30 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. मैत्रिणींनो, आपण संपूर्ण जीआर बघितलेला असेल, परंतु या नोव्हेंबरमध्ये जी आपली मानधनवाढ जास्तीची आलेली आहे त्यामध्ये 15,000च्या हिशोबाने खूपच कमी पैसे आलेले आहेत सर्वांना. तर तुम्हाला किती पैसे आले या महिन्यामध्ये, म्हणजे एकूण 15,000 आणि 3%, 4%, 5% वाढ अशी आली का, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे जीआर तर निघतातच, परंतु जे आपला मेन जीआर आहे मानधनवाढीचा, त्या जीआर प्रमाणे आपल्याला दर महिन्याला मानधन मिळायला पाहिजे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा जीआर जर आवडला असेल किंवा माझे विचार आवडले असतील तर तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूला जी बेल आयकॉनची बटन दिसते त्याला ऑल ओव्हर सेट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you so much.